शुभांगी हेअर अँड beuty salon मध्ये संजना पण असते की जी इथे येणाऱ्या स्त्रियांना सुंदर बनवत असते. तर संजना, तुला पहिल्यांदा मी प्रश्न विचारते की इथे येणारी स्त्री जेव्हा येते तेव्हा तिच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
इथे येणारी स्त्री म्हणजे आपल्या सलूनमध्ये जेव्हा येते तेव्हा खूप म्हणजे आत्मविश्वासाने येते की तिला खूप सुंदरच असते, पण आणखीन तिला काहीतरी व्हेरिएशन करायचं असतं किंवा स्वतःमध्ये काहीतरी छान चेंजेस करायचे असतात, त्या दृष्टीनेच येते.
ती सुंदरच असते म्हणून.
त्याच्यामुळे आम्ही त्यांना आणखीन बेस्ट काहीतरी देऊ शकतो ह्या दृष्टीनेच आम्ही त्यांच्याशी प्रयत्न करतो.
प्रयत्न करत असते. ह्याच शुभांगी हेअर आणि beuty सलोन मध्ये रिंकू सुद्धा असते. तर रिंकू, तुला मी प्रश्न विचारते की इथे येणाऱ्या स्त्रियांना तुम्ही काय सल्ले देता?
आम्ही इथे येणारे स्त्रियाला सल्ला देतात की तुम्ही फेशियल करू शकता, छानपैकी तुम्हाला मसाज मिळेल, चांगल्यापैकी छान मिळेल तुम्हाला, प्रेशर पॉईंट भेटेल, ज्याने तुमची स्किन पण चांगली असेल आणि कलर असेल तर कलरचा आम्ही सल्ला देतो. नाही असेल तर नाही पण आम्ही त्यांना सांगतात की नाही आहे असा काही, तो तुम्ही करू शकता तसा तसा आम्ही बद्दल बोलतात त्यांना की चांगला असेल तर चांगला, नाही तर
वेगवेगळ्या सेवा म्हणजे काय काय तुम्हाला गरज आहे ते सांगता तुम्ही त्यांना, किंवा गरज नसेल तर तेही सांगता.
वेगवेगळी सेवा. हो. हो.
आपल्या शुभांगी हेअर अँड beuty salon मध्ये साक्षी पण नवीन आली आहे. मी साक्षी तुला प्रश्न विचारते की आधी तू काम केलेलं आहेस आणि ह्या पण सलोन मध्ये आलीस, तर इथे तुला काय वेगळेपण जाणवतं?
इथे असं आहे की त्या मॅडमच एवढ्या चांगल्या आहेत. तिथे मी काम केलंय तिथे त्यांचं बोलणं चालणं वेगळं आहे, इथे ह्यांचं बोलणं चालणं, हे प्रत्येकाशी एकदम नॉर्मली जसं घरच्यांशी बिहेव करतो तसं ते इकडे बोलतात. प्रत्येक कस्टमरशी एकदम नॉर्मली हसत खेळत असतात. तिकडे तसं नव्हतं. तिथे म्हणजे ते लोक फक्त काय काय पार्लरमध्ये तसंच असतं, पैशासाठी लोक त्यांना हा हा बोलून सगळं करून घेतात. पण इथे मॅम तशा नाही आहेत. त्यांना जे खरं वाटतं ते कस्टमरला सांगतात, त्यांच्याकडून करून घेतात. त्यांचं नेचर पण खूप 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 छान आहे. मला खूप एका महिन्यातच मला असं कळलं की म्हणजे घरी जास्त वेळ नसतो, इथे जास्त वेळ असतो, पण ते एकदम घरच्यांसारख्याच असतात, कोणाचीच हे नाही काय नाही, खूप चांगलं.
आणि हीच भावना प्रत्येक येणाऱ्या स्त्रीची असते.
हो, नक्कीच.
हेअर अँड beuty salon मध्ये बरीच मंडळी इथे आलेली आहेत, करूया आपण त्यांच्याशी बातचीत. इथे आल्यानंतर ह्या हेअर म्हणजे सलोन मध्ये आल्यानंतर तुम्हाला काय वेगळेपण वाटतं?
मुझे यहाँ पे आने के बाद में बहुत अच्छा लगता है, ऐसे अपनापन लगता है कि मैं इधर आके फुल कॉन्फिडेंस हो जाती हूँ कि शुभांगी जो बोलेगी वो करना ही करना और ना बोलेगी तो नहीं करना। ऐसा बहुत बार हो चुका है मेरे साथ। मैं दूसरी जगह जाती हूँ तो मुझे अपनापन नहीं लगता था, इसलिए मुझे यहाँ पे आना बहुत अच्छा लगता है और उसकी सर्विस बहुत बेस्ट है।
बोली गुजराती.
तुमचा अनुभव कसा आहे?
देखो, मैं आई इधर 2006 में इसके पास फर्स्ट टाइम. उसके पहले मैं कभी ब्यूटी पार्लर गई नहीं और यहाँ आने के बाद लगा कि मुझे भी कुछ करना चाहिए, इसके लिए मैं आती हूँ और वो बोलेगी वैसा करती हूँ. हेअर कलर, फेशियल तो रेयर करती हूँ, बट हेअर कलर के लिए यहाँ पे ही आती हूँ. करना है नहीं करना है वो बताएगी तो करेगी, नहीं तो चले जाएगी. लेकिन मैं रेगुलर आती हूँ, काम है या नहीं है मैं आती हूँ इधर और बहुत अच्छी तरह से हो जाता है. और ये लोग भी जो है वो सपोर्ट करते हैं कि भाई अभी कलर मत करो और चलेगा, बाद में करो. तो इसके लिए यहाँ आती हूँ और अच्छा लगता है.
तुम्हाला कसं वाटतं?
I feel at home, very comfortable, positive vibes. जो बीमार है वो भी ठीक होके जाता है. और she is full of positivity, there is no negativity. She hears if you have some problems, if you discuss with her even personally. She'll give you her time besides the parlor, and she'll tell you what you have to do and what you don't have to do. If I say I want curly hair, she'll say, no, your hair is not color. This is better, I'll do this. So she's always advising, taking you on the right lines. So yes, I'm with her for more than 20 years.
ह्या सलूनचा तुम्हाला अनुभव कसा आहे?
सलूनचा अनुभव हा अप्रतिम. शुभांगीचा अनुभव त्याहूनही जास्त छान. जसं प्रत्येक माणसाला परफेक्ट बनवणं हे आपण म्हणतो की ईश्वर प्रत्येकाला सुंदर बनवतो, जसं तुम्ही म्हणालात. पण जसं आयुष्यात जेवणात डेझर्ट हे गोड पदार्थ पाहिजेच, मग ब्युटी पार्लर आणि तेही शुभांगी ब्युटी पार्लर कशाला, तर ते आपण इथे आल्यावरच कळेल. जसं खरा सल्ला म्हणजे तुम्ही आत्ता बघू शकता माझ्या केसांना मी कलरच करत नाही. ती नेहमी मला सांगते. 2004 मध्ये फर्स्ट टाइम तिने मला सांगितलं, तुला गरज नाही, तू मेहंदी लावते का टीचर? म्हटलं हो, नको लावूस. नंतर हळूहळू ते आता ग्रे झाले, मी कधीही कलर केला नाही आणि ती आता मला सुंदर, मला एक कॉन्फिडन्स आला की आपण कसं राहावं, कसं वागावं, तू असे केस कर, तू असं कर. मग पैसे देऊन आपण काही करू शकतो, पण प्रेम जो इथे मिळतो तो कुठेच मिळत नाही. शुभांगी ही खूप प्रेमळ आहे आणि नेहमी खरा सल्ला प्रत्येकालाच देते. जसं हे सगळे म्हणाले तसाच she is really a very best soul on this earth which God has created. I wish her all the best.
इकडे शुभांगी ब्युटी आणि हेअर सलून मध्ये आल्यानंतर तुमचा अनुभव कसा असतो?
एकदम होमली ॲटमॉस्फिअर आहे आणि शुभांगी मॅडम जी आहे ती प्रॉपर गायडन्स देते. म्हणजे it's not like फक्त पैशासाठी असं असं काय नाही. She will properly give a guidance, like की हे तुम्हाला सूट होतं किंवा हे तुम्ही करा. ह्याच्या म्हणजे जर आम्ही विचारलं तर त्याची उत्तरं पण, क्वेरीज जर आमचे काय असतील, then she gives a proper answer to that. ती व्यवस्थित समजावून सांगते प्रोडक्ट्स कोणते वापरायचे, कोणते नाही. तर अनुभव माझा इथे खूप चांगला आलेला आहे.